पुन्हा एकदा Agro solutionमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपली आल्याची बेण्याची काढणी ही चालू झालेली आहे आणि आज आपण बेणे आपलं हे काढत आहोत. शेतकरी मित्रांनो, सत्तावीस मेची आपली लागण होती आणि आता समजा हा एप्रिल चालू आहे आणि एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपण आज हे बेणे काढत आहोत. शेतकरी मित्रांनो, आपली जी आले आहे त्याला ते अशा पद्धतीचं हे निघत आहे. तुम्ही जर बघत असाल तर शेतकरी मित्रांनो, म्हणजे चांगलं डेव्हलप झालेलं आहे व्यवस्थित असं. आपण दोन हजार एकवीसमध्ये आपला ह्या आल्याच्या प्लॉटमध्ये आले होती आणि त्यानंतर पुन्हा आपण दोन हजार तेवीसला म्हणजे दोन वर्षाच्या गॅपनंतर पुन्हा आपण या प्लॉटवरती आले केलेलं होतं केलेलं आहे. आणि आपला जी आल्याची क्वालिटी आहे म्हणजे आपण याला पी जी आर वगैरे दिलेले नाही शेतकरी मित्रांनो कुठलं काहीच. आणि आपण याला जे जे रेग्युलर खतं आहे, जे रेग्युलर औषध आहे त्याचाच आपण याच्यामध्ये वापर केलेला आहे शेतकरी मित्रांनो. तुम्ही बघत असाल बेडवरती जो आले आहे तुम्ही बघत असाल बेडवरती एकदम गच्च असा बेड भरलेला आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, दहा ते पंधरा वर्षाचा अनुभव म्हणजे वैयक्तिक दहा वर्षाचा अनुभव आहे आणि आपण कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न काढण्याचा हा प्रयत्न करत असतो. शेतकरी मित्रांनो, एखादा आपण शिक्षण घेत असताना चार वर्षाची तीन वर्षाची डिग्री घेतो, त्यानंतर अनुभव, त्यानंतर मग आपल्याला त्याच्यात परिपक्वता येते आणि त्यानंतर आपण आपल्याला नोकरीमध्ये त्याच्यात सोपेपणा हा सुटसुटीतपणा तयार होतो. तसंच हे प्रत्येक क्षेत्रातलं आहे. आले क्षेत्रामध्ये दहा ते बारा वर्षापासून आपला अनुभव आहे आणि प्रत्येक वेळेस आपण सडीसाठी असेल, इतर डिसीज असतील किंवा कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न असेल तर या बाबतीत जर आपण म्हणजे आपल्या स्वतःचा अनुभव आहे आणि या याच्यावर आपण इतर शेतकऱ्यांनाही मार्गदर्शन करत असतो. आणि ह्याच अनुषंगाने आता जे नवीन शेतकरी आहे, जे नवीन शेतकरी यावर्षी म्हणजे लागवडी लागवडीसाठी इच्छुक आहे, त्यांनी बेणे घेतलेले आहे, म एकदम महाग हा हा अकरा हजार दहा हजार या रेटनं बेणे घेतलेले आणि एवढा म्हणजे त्यांचा अतिरेक खर्च हा होणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि एवढा खर्च करूनही देखील जर आले जर जमलं नाही तर बराचसा शेतकऱ्याचं नुकसान हे होऊ शकतं. तर आपण सगळ्या ज्या शेतकऱ्यांना नवीन आहे, ज्या शेतकऱ्यांना आलेविषयी लागवडीविषयी त्याच्याविषयी आपली माहिती नाही आहे, अशा शेतकऱ्यांनी आपल्याला कॉन्टॅक्ट करू शकतात आणि आपण त्यांना गायडन्स हे करू शकतो. आणि मी माझा मोबाईल नंबर जो आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा टाकून देतो शेतकरी मित्रांनो. आणि असं आहे की लागवडीपासून ते बीज प्रक्रिया, सु सुरुवातीला आले काढणीपासून बीज प्रक्रिया, बीज प्रक्रियापासून लागवड, लागवडीपासून बेसल डोसेस, बेसल डोसेसपासून वरच्या फवारण्या, या सगळ्या सगळ्या स सगळ्यांची जे हे आहे शेतकरी मित्रांनो, तर मार्गदर्शन हे आपल्याला मिळेल शेतकरी बांधवांनो. आणि याचं टोटल गायडन्स आपल्याला मिळेल. आपल्या उत्पन्नात आपलं बेल लाग ला लाग लागणपासून तर काढणीपर्यंत हे सगळं नियोजन आपल्याकडं हे क क म्हणजे आपल्यामार्फत हे प्रत्येक शेतकऱ्याला गायडन्स मिळेल शेतकरी मित्रांनो. लागवड पद्धत ही जास्त दाटही नसावी, जास्त पतलीही नसावी शेतकरी मित्रांनो. हे बघा, योग्य नि योग्य नियोजन आणि योग्य मार्गदर्शन हे जर शेतकऱ्याला मिळालं तर बऱ्याचशा शेतकऱ्यांचा हा फायदा होऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.